श्री स्वामी दत्त अवधूत महाराज विरचित संक्षिप्त श्री गुरुचरित्र, अध्याय पाचवा. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. श्री गुरुभ्यो नमः. श्रीपाद श्री वल्लभ श्री नृसिंह सरस्वती दत्तात्रेयाय नमः. नामधारक शिष्यराणा लागे सिद्धाची या चरणा, विनवितसे कर जोडुनी भक्तिभावे करुनिया. गुरुचरित्र सुधारस तुवा पाजिला आम्हास, तृप्त न होय का मानस तृषा आणिक होतसे. धन्य धन्य तुझी वाणी वेध लागला श्री गुरुचरणी, तुची तरलासी भवारणी सकळाभीष्टे साधतील. ऐसे असता वर्तमानी उत्तर दिशे माहुरस्थानी होता विप्र महाघनी नामतया गोपीनाथ. पुत्र झाला तयासी वर्षे बारा होता तयासी, विवाह करती प्रीतीसी दंपती एकची वयेसी. अतिप्रिय महाहर्षी वर्तता झाली षोडशी वर्षे तया पुत्रासी. ऐसे प्रेमे असता देखा व्याधी आली त्या पुरुषा, अनेक औषधे देता एका आरोग्य नोहे तयासी. पुरुषावरी आपुला प्राण करी नित्य उपोषण, पतीस देता औषधे जाण प्राशन करी परियेसा. येणे परी तीन वर्षी झाली व्याधी क्षयासी, पतिव्रता स्त्री कैसी पूर्णा पुरुषासवे कष्टतसे. जितुके अन्न पतीसी तितुकेची ग्रास आपणासी, जैसे औषध देती त्यासी आपण घेतसे परियेसा. वैद्य म्हणती तयवेळी नव्हे परवे त्यासी आढळी, राखील जरी चंद्रमौळी मनुष्य यत्न नव्हे आता. येणे परी पतीसहित निगती झाली पतिव्रता, क्वचित काळ मार्ग क्रमिता आली गाणगापुरासी. मार्गक्रमिता रोगियासी अधिक जाहला त्रिदोषी, उतरता ग्राम प्रदेशी अतिसंकट जाहले पै. विचारिता श्री गुरुसी गेले होते संगमासी, जावे म्हणून दर्शनासी निगती झाली तये वेळी. पतिव्रता तये वेळ आली आपुले पतीजवळ, पाहता जाहला अंतकाळ प्राण गेला तक्षणी. जे जे सांगती माते व्रत केली पूजा अखंडित, समस्त जाहले आता व्यर्थ रुसली गौरी आपणावरी. कोठे गेले माझे पुण्य वृथा पूजिला गौरी रमण, कैसे केले मज निर्वाण ऐका माय बहिणी हो. ऐसे नाना परिते नारी दुःख करी अपरंपारी, इतुके होता अवसरी आला तेथे सिद्ध एक. तयाने कथले स्त्रियांचे कर्म आणि सांगितले तियेला, सहगमन करावे तत्पूर्वी घ्यावे श्री गुरुदर्शन. सज्ज झाली सहगमनासी आठवण झाली तियेसी, गेली स्वामी दर्शनासी गेली तया संगमासी. उभी ठाको निया दोरी तया साष्टांग नमन करी, श्रीगुरु म्हणे त्या अवसरी सुवासिनी होय निरंतर. विप्र म्हणती स्वामीसी इचापती पंचत्वासी, पावला परमधामासी सुवासिनी केवी होय. प्रेत नेले स्मशानासी ही आली सहगमनासी, निरोप घ्यावया तुम्हापासी आली असे स्वामिया.
श्री गुरु म्हणती द्विजासी, आमचे बोल झालेसी, अहेव पण स्थिरैसी, संदेह न धरावा मनात. प्रेत आणवनिया देखा, ठेविले श्री गुरु सम्मुखा. श्री गुरु म्हणती विप्रलोका, सोडा वस्त्र दोर त्याचे. चरणतीर्थ त्यावेळी देती तया विप्राजवळी, प्रोक्षा म्हणती तात्काळी, प्रेतासे करती तीर्थस्थापन. श्री गुरु अमृत दृष्टी करून प्रेत झाले संजीवन, उठवणी बैसे तक्षण अंगमुरडित परियेसा. तटस्थ झाले सकळ जन, साष्टांग करीती नमन, गेले आपुलिया भुवना, ख्याती झाली चहुराष्ट्रा. पतिव्रतेने पतीसहित स्नान केले संगमात, अंतःकरणी संतोष बहुत, पूजा करीती भक्तीसी. नित्य समाराधना देख करीत होते भक्त अनेक, कधी नाही आराणुक, नाही ऐसा दिवस नाही. ऐसे होता एके दिवशी दुर्बळ द्विज आला परियेसी, असे काश्यप गोत्रेसी नामतया भास्कर. त्रिवर्गाच्या पुरते देखा सवे असे तंडुल कणिक, वरकड पदार्थ त्या पुर्तिका सोपस्कार असे त्यापाशी. मास तीन क्रमिल्यावरी समस्त मिळवणी द्विजवरी, परिहास करीती अपारी श्री गुरुमूर्ती ऐकिले. बोलाविती त्या ब्राह्मणासी, आजी भिक्षा करावी आम्हासी, स्वयंपाक करी वेगेसी, म्हणती श्री गुरु कृपा सिंधू. आणिले द्वयशेर घृत, शाका दोन्ही त्यापुरत, स्नान करुनी सुचिरभूत, स्वयंपाक केला तये वेळी. आमंत्रण केले समस्त ग्रामवासियासी, तृप्त केले सर्वांसी, प्राणीमात्र नाही उपाशी, घडला ऐसा चमत्कार. समस्त तटस्थ झाले लोक, म्हणती देखिले आजी कौतुक, अन्न होते स्वल्प, चार सहस्र केवी जेविले. इति श्री गुरुचरित्र संक्षिप्त नाना प्राकृत कथा संमत सदा पठेत भाविक भक्त पंचमाध्याय गोढा. श्री गुरुदेव दत्त. इति श्री गुरुचरित्र संक्षिप्त पंचम अध्याय संपूर्ण.